खीर म्हटलं की आठवते तांदळाची खीर, शेवयांची खीर आणि उपवास असला तेव्हा बनवली जाते साबुदाण्याची खीर. पण अशी ही खीर बनवायला खूप सोपी आणि खायला तेवढीच चवदार. तर बनवून बघा, बनवायला सोपी आणि खाण्यात अतिशय चवदार अशी सफरचंदाची खीर. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार सोपी, चवदार, पौष्टिक आणि उपवासाला सुद्धा चालणारी सफरचंदाची खीर. सफरचंदाची खीर बनवण्यासाठी आपल्याला लागेल सफरचंद. तर इथे मी खीर बनवण्यासाठी 2 लाल कडक सफरचंद घेतली आहेत. तसेच खीर बनवण्यासाठी आपल्याला लागेल दूध. तर इथे मी 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलं आहे. दूध तुम्ही गोठ्यातलं किंवा पॅकेटमधलं सुद्धा वापरू शकता. फुल क्रीम दूध असणं गरजेचं आहे. सर्वात आधी दूध आपण उकळवून घेऊया. दूध ओतण्याआधी मी कढई ओली करून घेतली आहे. कढई ओली करून घेतल्यामुळे दूध तळाला चिकटणार नाही. नॉनस्टिक कढई असली तरी बऱ्याच वेळा कढईच्या तळाला दूध चिकटतं. मीडियम फ्लेमवर कढईत 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलंय. सर्वात आधी आपण दुधाला उकळ येऊ देऊया. 5 मिनिटात दुधाला छान उकळ फुटलाय. तर आता 15 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर दूध आपण उकळवून घेऊया. मधून मधून चमच्याने हलवून 15 मिनिटापर्यंत दूध आपण उकळवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर इथे मी 15 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर दूध छान उकळवून घेतलं. फुल क्रीम दूध घेतल्यामुळे दूध घट्ट व्हायला जास्त वेळ लागला नाही. दूध 70% उकळून झालंय. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. आता उकळलेल्या दुधात 5 चमचे साखर ॲड करूया. साखर दुधात व्यवस्थित एकजीव करून घेऊया. साखर घातल्यानंतर दूध थोडं पातळ होईल. परत 5 मिनिटापर्यंत आपण मीडियम फ्लेमवर दूध उकळवून घेऊया. 5 मिनिटं होत आली, दुधात साखर छान वितळून झाली आणि दूधही घट्ट झालंय. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. 1/4 टीस्पून वेलची पूड ॲड करूया. 1 चमचा पिस्त्याचे काप आणि 1 चमचा बदामाचे काप घालूया. दुधात वेलची पूड, बदाम पिस्त्याचे काप व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटापर्यंत दूध आपण उकळवून घेऊया. तर इथे मी परत 2 मिनिटापर्यंत दूध उकळवून घेतलं. आता गॅसची फ्लेम बंद करायची. 5 मिनिटापर्यंत दूध थंड होऊ द्यायचं. दूध थंड होतं तोवर आपण ॲपल कट करून घेऊया. खीर बनवण्यासाठी मी एकच ॲपलचा वापर करणार आहे. जर तुम्हाला ॲपलची क्वांटिटी जास्त हवी असेल तर तुम्ही 2 ॲपल यूज करू शकता. पिलरने ॲपलवरची पातळ साल काढून घेऊया. सालीसकट जर खीरमध्ये ॲपल ॲड केलं तर कडवटपणा येऊ शकतो. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ॲपलची साल काढून घ्या. आता किसणीच्या मोठ्या होलने ॲपल आपण किसून घेऊया. ॲपल सर्व बाजूंनी फिरवून किसून घेऊया. ॲपलच्या बीचा भाग किसू नका. तर अशा पद्धतीने सर्व बाजूंनी फिरवून ॲपल किसून घ्या.
तर तुम्ही बघू शकता, इथे मी ॲपल सर्व बाजूंनी फिरवून किसून घेतलंय आणि जरासुद्धा बीचा भाग किसला नाही. तर किसणीच्या मोठ्या होलने ॲपल मी किसून घेतलंय. इथे मी एकच ॲपलचा वापर केलाय, तुम्ही 2 ॲपल सुद्धा किसून घेऊ शकता. ॲपल किसून तयार झालंय. इथे मी 10 मिनिटापर्यंत दूध छान थंड करून घेतलंय. ॲपलमध्ये आंबटपणा असतो, त्यामुळे गरम दुधात कधीच ॲपल ॲड करू नका. गरम दुधात जर तुम्ही ॲपल ॲड केलं तर दूध फाटून जाईल, त्यामुळे दूध थंड करून घ्या. तर इथे मी 10 मिनिटापर्यंत दूध थंड करून घेतलं. त्यात आता किसलेलं ॲपल ॲड करूया. थंड दुधात ॲपल मिक्स करून घेऊया. दूध आणि ॲपल व्यवस्थित एकजीव करून घेऊया. दुधात ॲपल घातल्याने दूध लगेच घट्ट झालंय. 1 मिनिटापर्यंत ॲपलची खीर आपण छान मिक्स करून घेऊया. तर इथे मी 1 मिनिटापर्यंत सफरचंदाची खीर छान मिक्स करून घेतली. तर तुम्ही बघू शकता, इथे मी एक सफरचंद किसून घातल्याने सुद्धा खीर किती घट्ट झाली आहे. जर तुम्हाला अजून खीर घट्ट हवी असेल तर परत एक सफरचंद किसून घालू शकता. सफरचंदाची खीर तयार झाली आहे. बनवायला सोपी आणि खायला अतिशय चवदार. उपवास असल्यावर सुद्धा तुम्ही सफरचंदाची खीर बनवू शकता. बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आजची सफरचंदाच्या खीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.